नमस्कार, मी विशाल, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओ तुमचं स्वागत. माझ्यासोबत अर्थातच योगेश क्षीरसागर आहेत, राष्ट्रवादीचे नेते आणि बीडमधील राष्ट्रवादीचे गेल्या विधानसभेतले उमेदवार. बीडमध्ये आल्यानंतर एक अपडेट मला समजली की नवगण शिक्षण संस्थेची जी जबाबदारी आहे, म्हणजे जी आतापर्यंत त्यांच्या वडिलांवर होती ते आता त्यांच्याकडे आली आहे. अर्थातच बीडमधली ही सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे. 25,000 विद्यार्थी यांच्याकडे शिकतात, 700 ते 800 जणांचा शिक्षकांचा स्टाफ त्यांच्याकडे आहे. त्यामुळे नवीन जबाबदारी एका युवा नेत्यावरती आली आहे. त्यामुळे या शिक्षण संस्थेत ते यापुढे काय करतायत, ही जबाबदारी त्यांच्याकडे येण्याचं कारण काय होतं, बऱ्याच गोष्टी आहेत यावर बोलण्यासाठी मी त्यांना यावरती प्रश्न विचारणार आहे. स्वागत तुमचं स्टोरी डॉट कॉममध्ये. वडिलांची जबाबदारी आता तुमच्याकडे आली आहे, या संस्थेच्या जुन्या आठवणी काय आहेत तुमच्या?
संस्था आता माझ्या जन्माच्या आधीपासनं, म्हणजे नवगण शिक्षण संस्था ही राजुरीतनं, नवगण राजुरीतनं स्वर्गीय काकू आणि नाना यांनी सुरू केली. 1963ची त्याची स्थापना आहे आणि 65 साली त्याचे सचिव भागोजी सनगर यांची निवड करण्यात आली होती. आणि त्यानंतर 68ला त्यावेळेसच्या त्या गावाच्या आणि परिसराच्या नेत्या आणि पुढं ज्या खासदार झाल्या अशा स्वर्गीय काकू या सचिव झाल्या. त्यानंतर नाना यांनी काही वर्ष सचिवपदाची जबाबदारी माझ्या आजोबांनी ही पेलली आणि त्याच्या पुढे साधारण 98पासनं वडील या संस्थेचे माझे सचिव होते, भारतभूषणजी क्षीरसागर. त्यांची स्वास्थ्य हे गेल्या 2-3 वर्षांमध्ये खालवल्यामुळं आणि मी सुद्धा माझा वैद्यकीय व्यवसाय आणि त्यासोबतच राजकारण हे सर्व करत असताना आता मध्यंतरी निवडणुका आणि इतर गोष्टी होत्या, पण आता आपण या संस्थेकडे व्यवस्थित लक्ष देऊन त्याला मॉडर्नाइज करणं, अपडेट करणं हे करू शकतो असा विचार होता आणि त्यामुळंच ही जबाबदारी आता माझ्याकडं आलेली आहे सचिवपदाची. नवगण आणि विनायक युवक कल्याण अशा दोन संस्था आहेत आणि त्या अंतर्गत 5 आर्ट सायन्स कॉमर्स कॉलेज आहेत, BPEd college आहे, सैनिकी विद्यालय आहे, औषध निर्माण हे महाविद्यालय आहे आपल्याकडे आणि त्यासोबतच एक 25च्या आसपास शाळा आहेत. आपण जसं सांगितलं जसं साधारण 25,000 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत आणि त्यासोबतच जवळपास 750च्या आसपास स्टाफ आपला कार्यरत जिल्ह्यात आहे. आणि जुनी संस्था आहे आणि काकूंचं जे विजन होतं त्यावेळेसचं की ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांना शिक्षण भेटत नाही, तर विविध डोंगराळ भागात शाळा, पुढे कॉलेजेसची त्यांनी स्थापना केली आणि त्यातून बरेच लोक बाहेर शिकलेत. आपण स्वतःही या शिक्षण संस्थेतलेच विद्यार्थी आहात असंही मला समजलं आज.
अशा प्रकारे अनेक लोक शिकले, बाहेरगावी गेले, नोकऱ्याला लागले. अनेक लोक या संस्थेतसुद्धा परत कामाला आले, त्यांनासुद्धा इथं नोकरी भेटली आणि यामुळे याचा मोठा विस्तार त्यांनी जो केला त्याच्यावर आता पुढं जो पाया रचला आहे याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. नवीन कोर्सेस हे बीडमध्ये यावेत, शिक्षणाचा दर्जा जो खालवत चाललेला आहे त्याला आपल्याला कसं पूर्ववत करता येईल. विद्यार्थी संख्या कॉलेजेसमध्ये, स्कूल्समध्ये जी कमी होते, बाहेरगावी विद्यार्थी बीडमधनं जातात दर्जेदार शिक्षणासाठी, त्याला इथं कसं आपल्याला थांबवता येईल, ह्यावर आम्ही नक्कीच आता इथून पुढं काम करणार आहोत. त्यासोबतच आज जे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्यानुसार अपडेट राहणं, अपग्रेड करणं, काही प्रोफेशनल कोर्सेस आपण घेऊन आलो. इथलं जी जॉग्राफी आहे किंवा इथली जी इंडस्ट्री आहे मराठवाड्याची आणि बीडची, त्याला अनुसरून काही कोर्सेस आम्हाला करता आले तर वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजसोबत आम्ही बोलणं सुरू केलेलं आहे आणि असे काही कोर्सेस आणले की लवकरात लवकर मुलं त्यात शिकतील, त्यांना नोकऱ्या भेटतील, आपल्या पायावर उभं राहतील. तर मला वाटतं काहीतरी योगदान आपण या संस्थेला आणि बीड जिल्ह्याला दिल्यासारखं होईल. म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलायला सुरू केली.
म्हणजे या संस्थेची जबाबदारी आधी तुमचे आजोबा, तुमचे वडील या सगळ्यांकडे होती, म्हणजे एक मोठी लिगसी आता तुम्हाला पुढे चालवायची आहे. तर बीड जिल्ह्याला तुम्ही या संस्थेतून काय नवीन देणार आहेत?
नक्कीच बीड जिल्ह्याला संस्थेबद्दल आपुलकी आहेच. जुनी संस्था आहे, अत्यंत जुनी संस्था असल्यामुळं अनेक लोकांना याची माहिती तर आहेच आणि अनेक लोकांचे शिक्षण खासकर ग्रामीण भागातले या संस्थेअंतर्गत शाळा महाविद्यालयांमध्ये झाले. आता आम्हाला बीड जिल्ह्यात मी जसं तुम्हाला सांगितलं, इथून बाहेर जे विद्यार्थी जातात ते जाऊ नये म्हणून आमच्या संस्थेतील शाळा कॉलेजेसच्या शैक्षणिक दर्जा हा उंचावण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. बाहेर काय चालतंय, विद्यार्थ्यांना काय पाहिजे ते देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. विविध कोर्सेस आहेत जे बीडमध्ये नाहीत आज, ते आपल्याला कसे आणता येतील इथं आपल्या संस्थेमध्ये.
कोणते कोर्सेस जे आणायचे तुम्हाला?
आता आम्ही लॉ असेल, फॅशन डिझायनिंग असेल याबद्दल प्रयत्नात आहोत. विविध युनिव्हर्सिटीज आहेत, त्यांचे लहान मोठे कोर्सेस असतात जे की 11वी 12वीपासून असतात. जसे की आमच्या मेडिकल फील्ड रिलेटेड काही कोर्सेस आहेत, टेक्निशियनचे कोर्सेस आहेत, ॲसिस्टंटचे कोर्सेस आहेत, ज्याचे हॉस्पिटल्स चालवत असताना आम्हालाही अनुभव आला की तज्ज्ञ किंवा त्यातले एक्सपर्ट आम्हाला जे एम्प्लॉई आहेत ते भेटत नाही. तर अशा प्रकारच्या युनिव्हर्सिटीजशी माझं बोलणं झालं आहे. ते कोर्सेस आणले तर पायावर उभा राहतील हे मुलंसुद्धा. त्यासोबतच काही कोर्सेस आहेत ज्यांच्याशी आता कॉमर्स रिलेटेड कोर्सेस आहेत, टॅक्सेशनचे कोर्सेस आहेत. असा आम्ही अभ्यास करतो आहे की आम्हाला काय या ठिकाणी आणता येईल. ग्रामीण भागातील मुलामुलींना घरातलं काम करत असतानासुद्धा शिकता येईल, त्याच्यासोबतच अर्न करता येईल आणि लहान मोठा आपला उद्योग चालवता येईल.
बरोबर.
अशा प्रकारचे काही टायअप्स आम्ही करून येणाऱ्या काळात दरवर्षी काही ना काही अपडेट, अपग्रेड आणि एक दोन कोर्स, दोन कोर्स असे आणण्याचा प्रयत्न
पण ही जरी बीडमधली सगळ्यात जुनी संस्था असली आणि तुमच्याकडे एवढे आज विद्यार्थी असले तरी बीडमध्ये एक चांगलं एज्युकेशन हब तयार करण्याची म्हणजे जी क्षमता होती ती आजपर्यंत होऊ शकलेली नाही. ओळख, अनेक मुलं पुण्याला जातात, लातूरला ज्यांना परवडत नाही ते लातूरला जातात. बीडची एक मोठं एज्युकेशन हब अशी ओळख होण्यासाठी तुमचं व्हिजन काय आहे?
पहा, याच्या आधी आपण जर पाहिलं तर अनेक वर्ष हा दुष्काळी, कोरडा दुष्काळी भाग, भौगोलिकदृष्ट्यासुद्धा मागासलेला भाग, कनेक्टिव्हिटी मग रोड असेल, रेल्वे असेल, एअर कनेक्टिव्हिटी, याच्यात आपण कुठं ना कुठं बीड जिल्हा हा मागं राहिलेला आहे. म्हणून मायग्रेशन असेल, ऊसतोडणी किंवा इतर जागी लेबर वर्कसाठी जाणाऱ्यांची संख्या खूप जास्त होती. पण आता आपण पाहिलं तर सरकार, केंद्र सरकार यांच्या माध्यमातून हायवेज होत आहेत, झालेले आहेत हायवेज अनेक. त्यासोबतच रेल्वेचं काम आता संपूर्ण होत आलेलं आहे. वर्ष 2 वर्षात रेल्वेचं काम पूर्ण होऊन रेल्वे सुरू होणार. आता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, त्यांनी एअरपोर्ट अथॉरिटीला बोलून ते काम आता लवकर सुरू होतं आहे. कनेक्टिव्हिटी एकदा वाढली तर नक्कीच शिक्षणासाठी मुलं इथं येतील, राहतील, इथली इंडस्ट्री वाढेल आणि जेणेकरून इथल्या लोकांना काम करण्याची संधी भेटेल. इथल्या इंडस्ट्रीजला इथं लोकल लेबर जर आपल्याला द्यायचं तर इथूनच द्यावं लागेल. तसा ट्रेंड लेबर इथं तयार करणं हे आमचं आता इथून पुढचं ध्येय असेल, कर्तव्य असेल. आपण नुकतं पाहिलं असेल की दादांनीसुद्धा टाटासोबत आता एक युनिट टाटाचं इथं सुरू होतं आहे CIITचं, त्यामधून सुद्धा ते ट्रेनिंग विविध प्रकारची इथल्या बीडच्या युवकांना, युवतींना देऊन नोकरीसाठी कुठं संधी भेटते का यासाठी तिथंही प्रयत्न होत आहेत. अशा प्रकारचं अजून काय आणता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि जेणेकरून आम्हाला बीडच्या युवकांना हाताला काम देता येईल हे आमचे प्रयत्न राहतील.
तुम्ही आता गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे तुमच्या जन्मापासून ही संस्था आहे, त्याच्या आधीपासून तुम्ही बघताय, तुम्हाला काय मुद्दे जाणवले बरं की आजपर्यंत एज्युकेशन इथलं तेवढं डेव्हलप होऊ शकलं नाही, मुलांना सतत बाहेर जावं लागतं, कोणते फॅक्टर्स आहेत ज्याच्यावर तुम्हाला प्रायोरिटीने काम करायचं आहे?
अगदी स्लोली ग्रोईंग बीड असल्यामुळं मी जसं सांगितलं आर्थिकदृष्ट्या आणि भौगोलिकदृष्ट्या मागास होतो आपण, पण आता आपल्याला फास्ट पेसवर जेव्हा येतो आहे आपण तर सरकारचं लक्ष या सगळ्या मुद्द्यांकडं वेधून घेणं आणि त्यातून सरकारचा जर भक्कम याला पाठिंबा राहिला तर येणाऱ्या काळात हे जो लॅक्यून आहे किंवा आम्ही मागं पडलेलो आहोत ते आमचे मुलंसुद्धा वाम मार्गाला न लागता किंवा मग आजकाल आपण बघता राजकारणात कशा प्रकारच्या गोष्टी होतात, तर ह्या सगळ्याकडं बाजूला ठेवून कुठंतरी चांगलं दिशा देणं, एक सुसंस्कृत पिढी येणाऱ्या काळात तयार करणं यासाठी शिक्षणाच्याच माध्यमातून आपल्याला पुढं जावं लागणार आहे. त्यामुळे शिक्षणाचा दर्जा, शिक्षकांचा दर्जा हा सुधारला तर विद्यार्थ्यांवर नक्कीच चांगला एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट त्याचा होईल आणि जेणेकरून आम्हाला इथं लोक आमचे जे आज मुलं बघतायत, आपण खेड्यापाड्याचे मुलं येऊन इथं राहतायत, विविध क्लासेस करतायत, रीडिंगला आहेत, पण त्यांना दिशा भेटत नाही. तर त्यांना चांगले वेगवेगळे कोर्सेस कमी वेळेत काही प्रोफेशनल कोर्सेस कंप्लीट करता आले तर नक्कीच त्यांना कुठं ना कुठे जॉब भेटेल आणि त्यांचं घरदार चालेल.
आत्ता तर तुमच्याकडे जे शिक्षण संस्थेत 25,000 मुलं शिकतात, तर बीडमध्ये सर्वात जास्त डिमांड कोणत्या कोर्सला, प्रोफेशनल कोर्सला आहे, ज्याचा ग्रामीण भागातल्या मुलांना फायदा होतोय किंवा त्यातून जास्त नोकऱ्या लागतात?
हे आता जे कोर्सेस आहेत ते पारंपरिक जे एज्युकेशन आहे ते तर बदलत चाललं आहे.
हां,
आपण आधी पाहिलं तर कुणाला डॉक्टर आणि इंजिनियर ह्याच्या पलीकडं पेरेंट्सला सुद्धा माहीत नव्हतं, पण आता आपण जर पाहिलं तर अनेक असे कोर्सेस आहेत, अनेक वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत जे ग्रो झालेले आहेत.
माहीत नव्हतं. हां. हम्म, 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 हम्म. हम्म.
आम्हीसुद्धा आमच्याकडं जे जे डिपार्टमेंट आहेत त्यांच्या लोकांनासुद्धा एक्सपर्ट जे ते त्यांचे हेड आहेत त्यांना बोलूनसुद्धा विचारणा करणार आहोत की आता न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार किंवा इथल्या बीडची परिस्थिती बघता असे काय तुम्हाला कोर्सेस वाटत आहेत की जे आपण केले पाहिजेत, जे सुरू केले पाहिजेत, त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला जे नाही आहे ते लोकांना दिलं किंवा जे गरज आहे मार्केटला ते आज विद्यार्थ्यांना दिलं तर त्या विद्यार्थ्यांचा त्यात फायदा होईल, त्यांना नोकऱ्या लागतील, काम भेटेल काही ना काही आणि डेव्हलपमेंट आपल्या जिल्ह्याची आणि शहराची होईल.
हम्म. हम्म. अरे. हम्म, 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 हम्म.
तर अशा प्रकारचे आम्हीसुद्धा शोध आता त्याची मोहीम सुरू केलेली आहे.
तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा या नवीन जबाबदारीसाठी आणि बीड जिल्ह्याची ओळख एक एज्युकेशन हब अशी होईल अशी आपणही अपेक्षा करूयात.
Thank you.
तर या नवगण शिक्षण संस्थेच्या जबाबदारीनिमित्त त्यांची ही प्रतिक्रिया मी घेतली. तुम्ही हा व्हिडिओ बीडमधून पाहत असाल किंवा बीडविषयी तुम्हाला माहिती असेल तर तुमच्याही मनातल्या प्रश्न कमेंट्समध्ये जरूर लिहा, ज्याचे उत्तरही तुम्हाला मिळतील अशी अपेक्षा करूयात. या व्हिडिओत इथेच थांबतोय, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.